आरक्षण मिळालं पाहिजे, एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे. बोराडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोराडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येळकोट, येळकोट, जय मल्हार.
जिल्हा या ठिकाणी आमचे समाज बांधव दीपक बोराडे साहेब हे आरक्षणाच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत. अखंड Maharashtra तून प्रत्येक तहसीलवरती, तहसील कार्यालयावरती निवेदन देऊन आम्ही त्यांना पाठिंबा अ, देत आहोत. आणि विषय असा आहे की आमची न्याय हक्काची जी मागणी आहे, गेल्या साठ सत्तर वर्षापासून धनगर समाज हा मागणी करतो की आम्हाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण द्यावं, कारण इतर राज्यामध्ये ते लागू आहे आणि याही राज्यामध्ये अ, लागू आहे. धनगड आणि धनगर हा जो खेळ आहे तो शासनाने ड चा र करावा आणि आम्हाला आरक्षण देण्यात यावं, यासाठी दीप दीपक बोराडे साहेबांना आमचा पाठिंबा आहे. एवढंच बोलतो मी, माझे दोन शब्द.
सतरा सप्टेंबरपासून जालना येथे आमचे समाज बांधव दीपक बोराडे साहेब हे अमर उपोषणासाठी त्या ठिकाणी बसलेले आहेत. आमची बऱ्याच वर्षापासून धनगर समाजाची एस टीची अंमलबजावणीची मागणी आहे. त्या मागणीसाठी आज जवळपास सतरा तारखेपासून त्या ठिकाणी अमर उपोषणाला बसल्यामुळं आम्ही सर्व हदगाव तालुक्यातील सर्व धनगर समाज त्यांच्या त्या उपोषणाला पाठिंबा देत आहोत आणि सम शासनानं ताबडतोब त्यांच्या उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू.